तुम्हाला मोटिवेशनल स्पीकर व्हायचे आहे का, की ज्योतिषी व्हायचे, की वास्तुतज्ञ व्हायचे आहे, की टॅरो रीडर व्हायचे, किंवा तुम्हाला भविष्य पाहायचे असेल, घरासाठी वास्तुशास्त्राचे मार्गदर्शन हवे असेल, किंवा टॅरो कार्ड, रत्नशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी कोणत्याही बाबतीत आपणास मार्गदर्शन हवे असेल तर एकच विश्वसनीय नाव आपल्यासमोर आहे. या सर्व गोष्टी एकाच छताखाली मिळणार सर्वांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजे कोण असेल बरं? तर या आहेत डॉक्टर सौ. स्मिता गिरी मॅडम. शिक्षकांचे शिक्षक ते ज्योतिषशास्त्रातील सर्व शाखा पारंगत हा प्रवास आपण गिरी मॅडम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाहणार आहोत. डॉक्टर सौ. स्मिता गिरी मॅडम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि नमस्कार. श्री विष्णूंचे अवतार स्वरूप श्री विठ्ठलांच्या अस्तित्वाने पावन अशी भूवैकुंठ पंढरपूर नगरी ही आपली जन्मभूमी व विद्येचे माहेरघर असणारी पुण्यनगरी आपली कर्मभूमी. आपल्याला ज्ञानाची तृष्णा आणि शास्त्रकाट्याची अचूकता यांचे आपणास वरदान लाभले आहे. SNDT या नामांकित महाविद्यालयातून MSc biochemistry व न्यूट्रिशनल सायन्स, टिळक महाविद्यालयातून सायकोलॉजी व काउन्सिलिंग मध्ये MA M.Ed असे उच्च शिक्षण आपण प्राप्त केले. SNDT Pune येथील Post Graduation Department of Education College येथे आपण 25 वर्ष कार्यरत होतात. पुण्याच्या शिक्षण क्षेत्रात आपण आपल्या ज्ञानसंपन्न व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवला आहे. आयुष्यात घडणाऱ्या अनपेक्षित घटनांमागे नेमका काय कार्यकारण भाव असावा या विचाराने आपल्याला ज्योतिषशास्त्र शिकण्यास प्रवृत्त केले आणि मग आपण ज्योतिष पंडित, ज्योतिष भास्कर, ज्योतिष शास्त्री, नक्षत्र अलंकार, नक्षत्र भास्कर, वैदिक वास्तुशास्त्र पारंगत, रत्नशास्त्र असा ज्योतिषशास्त्राचा सखोल अभ्यास केला. त्या क्षेत्रातील दिग्गज गुरूंचे मार्गदर्शन आपणास लाभले. शापित कुंडल्या हा विषय रिसर्च करून विद्यावाचस्पती ही पदवी प्राप्त केली. पारंपरिक ज्योतिषशास्त्राबरोबर इतरही शाखांची सांगड घातली पाहिजे या विचारांनी आपण numerology, crystal therapy, tarot reading, handwriting यातही प्रभुत्व मिळवले. ज्योतिषाला अध्यात्माची जोड देण्यासाठी मंत्रशास्त्र विशारद, रेकी हिलिंग ग्रँड मास्टर याही पदव्या आपण प्राप्त केल्या. महिला ज्योतिर्विद संस्थेच्या आपण संस्थापक सदस्य आहात. आपल्या समृद्ध ज्ञानाचा वारसा पुढील पिढींकडे संक्रमित झाला पाहिजे या विचारातून आपण लीलाश्री ॲस्ट्रो वास्तू रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेच्या माध्यमातून ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो रिडिंग क्लासेसमधून अनेक विद्यार्थी घडवले आहेत. Astro Smita Giri हे यूट्यूब चॅनल भारतभरातील विविध ज्योतिष संमेलनातून व्याख्याने अशी ज्ञानज्योत आपण सतत प्रकाशमान ठेवली आहे. डॉक्टर सौ स्मिता गिरी यांनी आतापर्यंत अनेक जातकांच्या पारिवारिक, वैयक्तिक, व्यावसायिक, सामाजिक समस्या सोडविल्या आहेत. निरपेक्ष शास्त्रप्रेमाला उदंड शास्त्रसेवेला व सातत्याच्या परिश्रमाला गगनगवसनी घालण्याचं श्रेय प्राप्त हो. शास्त्रसेवेचं असिधारा व्रत यशस्वी होऊन त्यांची विश्वभरारी पूर्णांकाने यशस्वी हो. आपणास दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो हीच आजच्या शुभदिनी ईश्वरचरणी प्रार्थना.